हे असं चटपटीत लोणचं झटपट संपतं आणि चवीला तर काय बघूच नका, इतकं सुंदर लागतं हे. कोणत्याही थालपीठाबरोबर किंवा पराठ्याबरोबर हे कसं बनवायचं चला बघूया. इथे तेल घेतलं आहे, तसंच ही ओली हळद घेतली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्ही घाला नाहीतर नाही. याऐवजी तुम्ही दुसरीही भाज्या घालू शकता. मोहरी, लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या. आता याच्याऐवजी तुम्ही आवळ्या आवळेसुद्धा खिसून घालू शकता किंवा मटार किंवा दुसऱ्याही भाज्या. इथे आपण तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी दोन चमचे, त्यामध्ये एक चमचा आपण त्यामध्ये जिरे मोहरी घातलेलं आहे, तसंच हिंग घातलेलं आहे अर्धा चमचा, तसंच एक चमचा हळद घातली आहे. आता हळद आणि तिखट घालताना गॅस बंद करायचा आहे, म्हणजे छान रंग येतो लोणच्याला तिखट आणि हळदीचा. हे अशा पद्धतीने त्यामध्ये आपण आता इथे ओली हळद एका वाटीमध्ये घेतली आहे, त्यामध्ये चार पाच जेवढे आपण घालायचेत तेवढे आपण लसूण घालायचे, तसंच थोडंसं त्यामध्ये फ्लॉवर घातलेलं आहे. जे अवेलेबल भाज्या आहेत ते तुम्ही घालू शकता. यामध्ये हे वर्षभर टिकतं लोणचं. इथे यामध्ये आपण घातलेलं आहे थोडं थोडंसं, म्हणजे लागेल गरजेनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे सगळं एकत्र करायचं आहे. यामध्ये दोन कांदे आपण बारीक चिरून घालायचेत, खूप बारीकही नाही, असे उभे उभे चिरून आपण यामध्ये घातलेले आहेत. हे सगळे त्यामध्ये मिक्स करायचे. हे अशा पद्धतीने यामध्ये लिंबू आपण एक पिळून घालणार आहोत. यातल्या लिंबामधल्या बिया फक्त आपण बाहेर काढून टाकायच्या आहेत, नाहीतर कडवट लागतं, म्हणून हे एक लिंबू पूर्ण चिरून त्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये आपण हळद घातलेली आहे, त्याचा हळदीचा जरा उष्ण असा स्वाद तो कमी होतो लिंबामुळे. इथे इथे ही ओली हळद जी आहे ती खिसून घातलेली आहे. यामध्ये आवळे, मटार अशा प्रकारच्या आपण दुसऱ्याही भाज्या घालतो. इथे फोडणी जी गार झाल्यानंतर ती त्यामध्ये आपण मिक्स केली. यामध्ये एक चमचा व्हिनेगर घातलं, ज्यामुळे वर्षभर लोणचं टिकतं. पण घालू शकता, मेथीची पूड घालू शकता यामध्ये, पण मी जे अवेलेबल आहे आत्ता त्याप्रमाणे मी हे लोणचं घातलेलं आहे. हे अगदी वाटीभर घातलेलं आहे. ताजं ताजं आपण बनवून छान लागतं हे. यामध्ये तुम्ही लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या अशाही घालू शकता.
यातल्या भाज्या ज्या आहेत त्या बारीक चिरायच्या आहेत. जेवढ्या बारीक बारीक चिरू आपण तेवढ्या त्या लवकर छान त्याचं लोणचं बनतं. आणि पराठ्याबरोबर, चपातीबरोबर हे टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. आणि कसं वाटले ते recipe नक्की सांगा, सबस्क्राईब करा. हे लोणचं चार पाच दिवसात खाण्यासाठी तयार होतं. काही thanks for watching.